जय शिवराय मंडळी, आज आपण जाणार आहोत लोहगडावर. सुरुवातीला आपल्याला गणेश दरवाजा लागतो. वरती आल्यावर काही तोफा पाहायला मिळतात, ज्याच्या मागील बाजूस ही सुंदर वास्तू आहे. तिथून वर अत्यंत सुंदर आणि भव्य असा महादरवाजा आहे. तिथून वर आल्यावर आपल्याला आधी नारायण दरवाजा आणि नंतर हनुमान दरवाजा दिसतो. याचे दरवाजे आजही चांगल्या स्थितीत पाहायला मिळतात. वर आल्यावर आपल्याला एक दर्गा व त्या शेजारी एक सदर पाहायला मिळते. मंदिराच्या मागे आपल्याला काही पाण्याची टाकी व एक भव्य अष्टकोनी विहीर पाहायला मिळते. तिथून वर आल्यावर आपल्याला एक प्रचंड मोठा 16 कोनी तलाव पाहायला मिळतो. खाली आल्यावर आपल्याला ही लक्ष्मी कोठी पाहायला मिळते आणि याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटीचा प्रचंड असा खजाना ठेवलेला होता. मित्रांनो, तुम्ही सुद्धा या गडावर नक्की या आणि इतिहास अनुभवा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.